ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता साक्षीने चैतन्यला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून अर्जुन आणि चैतन्यमध्ये मोठी फूट पाडलेली असते आणि आता दोघेही एकमेकांच्या नात्याचा संबंध तोडून कायमचे वेगळे झालेले असतात. पण आता एकाच भयानक घटनेत भूतकाळाच्या भयानक सत्याचे पान उलगडून साक्षीने पहिल्यांदा कुणालला सुद्धा प्रेमाच्या जाळ्यात अडकून साक्षीमुळेच कुणालने जीव दिल्याचे भयानक सत्य आता चैतन्यसमोर आलेले असते. पुराव्यासकट कुणाल आणि साक्षीच्या लग्नाचा फोटो जेव्हा चैतन्यसमोर येतो तेव्हा त्या क्षणी एका सेकंदात चैतन्याच्या काळजाचा ठोका चुकून साक्षीने आपल्याला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवल्याचे सत्य आता चैतन्यसमोर आलेले असते. आणि आता कुणाल साक्षीच्या भूतकाळाचे भयानक पान उलगडत चैतन्यसमोर कसा मोठा उलगडा होतो आणि त्यामुळे आता त्या क्षणाला अर्जुनचे वाक्य आठवत आता चैतन्याला कशी वास्तव सत्याची जाणीव होते आणि पुन्हा अर्जुनसोबत चैतन्य एकत्र येऊन साक्षीला कसा जेलपर्यंतचा रस्ता दाखवतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुनच्या फर्मचा चैतन्यने राजीनामा दिलेला असतो, पण त्यानंतर सुद्धा साक्षी गप्प बसलेली नसते आणि पुन्हा अर्जुनच्या ऑफिसमध्ये येऊन आता साक्षीने मोठी ठिणगी पेटवलेली असते आणि पाठीमागून चैतन्यसुद्धा तिथे आलेला असतो आणि पुन्हा एकदा अर्जुन आणि चैतन्यमध्ये रागाची भयानक ठिणगी पेटवून आता साक्षीने अर्जुनला आणि चैतन्याला कायमचे एकमेकांपासून दूर केलेले असते. आणि साक्षीने आता चैतन्याला सांगितलेले असते की आता आपलं प्रेम हेच खरं आहे आणि आपल्या प्रेमाच्या मध्ये आता आपण अर्जुन नावाचा चॅप्टर कम कायमचा संपवायचा आणि दोघांनी सुखाचा संसार करायचा, हे आता साक्षीने चैतन्याला सांगितलेले असते. पण जेव्हा अर्जुन आणि चैतन्य दोघेही एकमेकांसोबत भांडत असतात त्यावेळेस सायलीमध्ये पडते आणि म्हणते की आता रागाने तुम्ही एकमेकांवरती जे आरोप करता त्याला काहीच तथ्य नाही. जेव्हा तुमचा राग शांत होईल तेव्हा आपण या विषयावरती बोलून संवाद साधूयात आणि त्यातूनच काहीतरी सत्य निघेल आणि जेव्हा सत्य समोर येईल तेव्हा एकमेकांना समजून घेऊन आपण हा प्रश्न सामंजस्याने सोडू, असे आता सायलीने अर्जुन आणि चैतन्याला सांगितलेले असते. त्यानंतर असेच काही दिवस निघून जातात. तर इकडे सायली अर्जुनसोबत आता फर्मचे सर्व काम सांभाळत असते. चैतन्य आपल्यापासून दुरावला असे आता मनात विचार येऊन अर्जुनचे सुद्धा एक मन मात्र त्याला खात असते, तर तिकडे चैतन्याची सुद्धा तीच अवस्था असते आणि सायलीने अर्जुनचे ते आता विचार परफेक्टली हेरलेले असतात.
आता पुन्हा चैतन्याचा विषय काढून सायली म्हणते की सर, आपण आता चैतन्याची भेट घेऊ आणि शांत चित्ताने आपण एकमेकांसोबत चर्चा करू. हे बघा, चैतन्याचे जर साक्षीवरती खरे प्रेम असेल आणि साक्षीचे सुद्धा चैतन्यावर खरे प्रेम असेल तर आपण त्यांच्या प्रेमाला ॲक्सेप्ट हे केलंच पाहिजे. पण मला खात्री आहे की ती साक्षी चैतन्य सरांना खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवते. अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली मीही तोच विचार करतो मी सायली. तेव्हा आता आपण या चैतन्याला समजवायचे तरी कसे? तो काही जरी केलं तरी आपले ऐकणार नाहीये, कारण आता तो जे काही बोलतो, जे काही ऐकतो ते फक्त साक्षीच्या डोक्याने आणि साक्षीच्या आंधळ्या प्रेमाने. तेव्हा आता आपण त्याला समजावणे म्हणजे मूर्खपणाचे लक्षण आहे. साक्षी जे काही बोलेल तोच त्याचा आता हुकूम असल्यासारखा वागतोय. तेव्हा आता सायलीला सुद्धा अर्जुनचे म्हणणे पटलेले असते. अर्जुन म्हणतो की आता चैतन्याचे डोळे उघडावे तरी कसे? अहो मी सायली, मी तुम्हाला सांगतो, माझा जो मित्र होता ना कुणाल, त्याच्यासोबत सुद्धा सेम अशीच कंडिशन आली होती आणि त्याचीसुद्धा सेम अशीच सिच्युएशन झाली होती. त्या मुलीच्या प्रेमात तो एवढा वेडा झाला होता की तो त्याला चोवीस तास त्याच्या नजरेसमोर फक्त तीच मुलगी दिसत होती आणि आमचे तो त्यावेळेस तो काहीही ऐकायला तयार नव्हता आणि शेवटी तिची काय गत झाली, त्या मुलीने त्याला सोडून दिले आणि तो प्रेमात एवढा बुडाला होता की त्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्यायच उरला नव्हता आणि कुणालने जीव दिला आणि ती मुलगी तिकडे आयुष्य आरामात आयुष्य जगत आहे. तर आता इकडे अर्जुनचे ते बोलणे ऐकून सायली म्हणते की आपण एक काम करूयात ना अर्जुन सर, आपण चैतन्याला कुणालच्या घरी घेऊन जाऊ आणि कुणालची सर्व परिस्थिती समजून सांगू. कुणाल गेल्यामुळे त्याच्या घरच्यांची आणि घरची काय परिस्थिती झाली हे आपण आता चैतन्यसमोर आणू आणि कदाचित त्याने चैतन्याचे डोळे उघडतील. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा साक्षीचे म्हणणे पटलेले असते आणि आता असा विचार करून अखेर आता अर्जुन आणि सायली पुन्हा चैतन्याला भेटतात. तर आता सायली ही दोघांनाही शांतपणे सांगते की हे बघा चैतन्य सर, तुमचं साक्षीवरती खरं प्रेम आहे हे आम्हाला खात्रीने आम्ही सांगू शकतो, पण साक्षीचे आत्तापर्यंतचे जे कॅरेक्टर बघता साक्षी तुमच्यावरती एवढे निस्वार्थी प्रेम कसे करू शकते याचा अर्जुन सरांनाच नाही तर मलासुद्धा संशय आहे. कारण आत्तापर्यंतची आपण परिस्थिती बघितली, साक्षी ही कशी वागत होती आणि ती केसमध्ये सुद्धा तिच्यावरती आरोप आहे. तेव्हा आपल्याला शंभर टक्के पूर्ण साक्षीवर विश्वास ठेवून चालता येणार नाही. आणि असे तुम्हीसुद्धा साक्षीला किती दिवसापासून ओळखता चैतन्य सर? अगदी सहा महिन्यापूर्वी साक्षी आणि तुमचे काहीही कम्युनिकेशन नव्हते, पण जेव्हा वात्सल्य आश्रमाची केस सुरू झाली त्यानंतर तुमची आणि साक्षीची ओळख झाली, बरोबर ना? तर चैतन्य म्हणतो की हो. तर त्यामध्ये आता तुम्ही एकमेकांना ओळखण्यासाठी खूप कमी वेळ गेला आणि एवढ्या कमी वेळात एवढा तुम्ही शंभर टक्के त्या साक्षीवरती विश्वास नाही ठेवू शकत. तर आता चैतन्याला सुद्धा आता सायलीचे म्हणणे पटलेले असते. तेव्हा अर्जुन म्हणतो की चैतन्य, अरे मी तुझा दुश्मन नाही आहे, तू माझा जीवाभावाचा मित्र आहे, मी तुला भाऊ मानतोय आणि कुणालची जी गत झाली होती तीच गत तुझी होऊ नये म्हणून मला तुझी काळजी वाटते आणि म्हणून मी हे सगळं बोलतोय. ती साक्षी खोटारडी आहे हे तुला आता मी कसं पटवून देऊ? तू एक काम कर चैतन्य, आता कुणालच्या घरी जाऊन कुणालची घरच्यांची काय परिस्थिती झाली हे तुझी तू उघड्या डोळ्याने बघ, त्यानंतर तुला कदाचित सत्याची जाणीव होईल. असं आम्ही तुला किती जरी सांगितलं तरी तुला ते कळणार नाही. असे म्हणत आता अर्जुनने चैतन्याला आता कुणालच्या घरी आणलेले असते. तर आता तिथे फक्त कुणालची आई असते आणि आता अर्जुन तिथे येताच कुणालची आई अर्जुनला ओळखते. त्यानंतर कुणालची आईची एकटी पडल्यामुळे भयानक अवस्था झालेली असते आणि कसेबसे ती दिवस काढत असते हे आता तिच्यावरून समजते. त्यानंतर आता अर्जुन पुन्हा त्या कुणालच्या आईला आता कुणालविषयी विचारतो. तेव्हा लगेचच कुणालची आई अर्जुनला भूतकाळाचे सर्व सत्याचे पान उलगडत कुणालची आई आता त्याच्या प्रेम संबंधाची सर्व हकीकत आता चैतन्य आणि अर्जुनला सांगते. कुणालची आई म्हणते की त्या मुलीच्या प्रेमात कुणाल एवढा आंधळा झाला होता की आमचे कुणाचेही त्यांनी कधी ऐकले नाही. आणि असे बोलत असतानाच कुणालच्या आईच्या डोळ्यात आता पाण्याच्या धारा वाहत असतात. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की तुमच्याकडे कुणालचे आणि त्या मुलीचे काही असे पुरावे किंवा काही डिटेल्स आहेत का? तर आता लगेचच कुणालची आई एक कुणालची फाईल आता चैतन्याला दाखवते. त्यामध्ये आता ल कुणालचे आणि त्या मुलीचे लव्ह लेटर, कुणालने लिहिलेल्या त्या चिठ्ठ्या, त्या मुलीने लिहिलेल्या त्या सर्व कुणालला चिठ्ठ्या आणि ते लग्नाचे सर्व फोटोज हे सर्व आता त्या फाईलमध्ये असते आणि कुणालची आई ती फाईल चैतन्याला देते. तेव्हा चैतन्य ते सर्व लव्ह लेटर बघतो आणि त्यानंतर आता चैतन्य समोर येतो तो कुणाल साक्षीच्या लग्नाचा फोटो. तो फोटो बघून आता चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी तो फोटो म्हणजे दुसरा तिसरा कोणी कुणाचा नसून तर साक्षीचा असतो. आणि तो फोटो आता बघताच आता चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि त्या क्षणी आता चैतन्य डोक्याला हात लावतो आणि ते बघताच आता अर्जुन म्हणतो काय झालं चैतन्य? तर आता अर्जुनने चैतन्यजवळ येऊन ती फाईल आणि तो फोटो बघतो आणि त्यामध्ये साक्षीचा कुणालसोबतचा फोटो बघून अर्जुनच्या सुद्धा डोळ्यासमोर अंधारे आलेले असतात आणि त्या क्षणी बोट पुढे करत अर्जुन म्हणतो की चैतन्य, आता बघितलं का खरं सत्य? मी तुला सांगत होतो ही मुलगी म्हणजे एक खोटं कॅरेक्टर आहे.
प्रॉपर्टीसाठी ही आणि हिचा बाप कोणत्याही थराला जाऊ शकतो. आणि बघ आता त्याचे ताजे उदाहरण म्हणजे कुणाल ज्या मुलीच्या प्रेमात होता ती मुलगी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून साक्षीच आहे आणि तिनेच कुणालला आता प्रेमाच्या जाळ्यात फसवले आणि आता तीच तुला सुद्धा फसवते चैतन्य. तेव्हा तू वेळीच जागा हो आणि डोळे उघड. तर त्या क्षणी आता चैतन्याचे डोळे उघडलेले असतात आणि लगेच चैतन्य म्हणतो की अर्जुन माझ्या भावा, मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आणि मी त्या साक्षीवरती आंधळा विश्वास ठेवून मै आपल्या मैत्रीच्या नात्याला कलंक लावला. तर मी तुला वाटेल ते बोललो आणि तुझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि आज मला सत्याची जाणीव झाली आणि खूप मोठ्या संकटातून तू मला वाचवलेस. मी आता त्या साक्षीला सोडणार नाही. तर आता असे म्हणतच चैतन्याने अर्जुनला मिठी मारलेली असते आणि चैतन्याच्या डोळ्यात आता पश्चातापाचे अश्रू वाहत असतात. तर आता अर्जुन हा चैतन्याला माफ करून पुन्हा आता अर्जुन आणि चैतन्य यांच्या मैत्रीचे नाते फुलत आता चैतन्य आणि अर्जुन साक्षीला कसे वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये फाशीपर्यंत पोहोचवतो आणि एक एक भयानक भूतकाळाचे पान उलगडत आता एक एक पुरावा गोळा करत साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.